आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
उदगाव जयसिंगपूर रस्त्यावरती दिवाळीनंतर पुन्हा फळांची जोरात विक्री. आंबा आला पुन्हा विक्रीसाठी. उदगाव जयसिंगपूर रस्त्यावरती बाजूलाच दिवाळीनंतर पुन्हा एकदा फळांची जोरात विक्री सुरू झालेली आहे. आंबा हा पुन्हा एकदा या फळ बाजारामध्ये विक्रीसाठी आलेला आहे. आंबा घेण्यासाठी सुद्धा नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. परदेशातूनही अनेक फळे या ठिकाणी या स्टॉलवरती विक्रीसाठी आलेले आहे. टी व्ही वन मराठीने घेतलेला या फळ विक्रीचा आढावा आपण पाहू. नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत सांगली ते जयसिंगपूर रोड जवळील उदगाव टोल नाक्याजवळ. या ठिकाणी फळाची विक्री गेले अनेक वर्षे या ठिकाणी सुरेश महारगुडे हे करत आहेत. त्यांचे भाऊ पण त्यांच्या जवळ आहेत. दिवाळीमध्ये फळांची विक्री मंदावलेली होती, मात्र आता दिवाळी संपलेली आहे, त्यामुळे पुन्हा एकदा मोठ्या जोराने या ठिकाणी फळाची विक्री सुरू झालेली आहे. आपण जर बघितलं तर ह्या ठिकाणी सफरचंद आहेत, डाळिंब आहेत, त्यानंतर देशी केळी आहेत, त्यानंतर विशेष म्हणजे जर आपण बघितलं तर ह्या सीझनमध्ये हा आंबा आहे. या सीझनमध्ये हा आंबा आपल्याला बघायला मिळत नाही, मात्र अतिशय चांगल्या पद्धतीचा हा आंबा आहे. आंब्यासाठी गिऱ्हाईकसुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घेत आहे. एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या सीझनमध्ये कुठलेही आंबा मिळत नाही, पण इथं आपल्याला बघायला आंबा मिळालेला आहे. आणि जर आपण बघितलं तर या ठिकाणी वेगवेगळे हे बेर नावाचं फळ आहे, एक अतिशय सुमधुर असं फळ आहे. आपल्याला जसं पेरू आहे त्या पद्धतीनं हे जे परदेशातलं फळ आहे यालासुद्धा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मागणी आहे. एकंदरीत बघितलं तर आपल्याकडं या ठिकाणी जर बघितलं तर हे बोर आहेत आपल्याकडं, हे आपल्या एरियामध्ये पिकतात, ह्याची सुद्धा चव चांगली आहे. त्यानंतर चिक्कू आहे, सीताफळ आहे, त्यानंतर पायनॅपल आहे, त्यानंतर हे सिमरन म्हणून आहे, अगदी वेगळ्या पद्धतीचं हे फळ आहे. या फळासाठी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीची गर्दी आहे. त्यानंतर पलीकडे बघितलं तर ड्रॅगन फ्रूट आहे. ड्रॅगन फ्रूट हे दुष्काळी तालुक्यामध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी पिकवलं जातं. कमी पाण्यावरती येणारं पीक म्हणजे ड्रॅगन फ्रूट.
शरीराला ज्या पेशी आहेत त्या पेशी वाढवण्याचं काम हे ड्रॅगन फ्रूट करत असते. माझ्या समवेत या ठिकाणी सुरेश माळगुंडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारा. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्ते सर. सुरेश मारगुडे, गाव तळेवाडी.
गाव कुठलं प्रॉपर? तळेवाडी. किती वर्षापासून फळ विक्रीचा व्यवसाय करताय?
ते पंधरा वर्ष झाली आपल्या आता.
पंधरा वर्षापासून करताय. दिवाळीमध्ये जरा बऱ्यापैकी मंदी होती, आता पुन्हा जोरात व्यापार सुरू झालेला आहे.
हो हो, दीपावली हो, आता इथनं मोर चालू राहतात इकडे तिकडे.
कसा आहे गिऱ्हाईक आता?
गिरायक आता इथनं मोर वाढत वाढत जाते जरा जरा.
बरं बरं. सकाळी किती वाजता येत आहे?
सकाळपारी सहाला येतोय मंडईमध्ये,
सहाला येत आहे. आणि संध्याकाळी किती वाजेपर्यंत थांबताय?
संध्याकाळ आठ वाजेपर्यंत असते.
आठ वाजेपर्यंत थांबताय.
हम्म.
दिवसभर मग जेवणाचं वगैरे डबा घेऊन येत आहे, इथल्या इथं करताय.
हो, डबा संघच असते सगळा. बरोबर.
तुम्ही फळं खाताय की नाही?
हो, खाते दिवस.
फळाची टेस्ट बघताय.
हो हो, सगळे टेस्ट असते.
सर्वात चांगलं फळ कुठलं येतं?
सगळ्यात चांगलं म्हटलं तर आता ही शिंबरण म्हणून चांगलं येतं.
काय त्याचा प्रकार शिमरनचा जरा?
शिंबरण म्हणजे कसं आहे, पौष्टिक आहे, एकदम भारी आहे, काय अडचण नाही ते.
हां हां, हे दिसायला टोमॅटोसारखं दिसतंय.
हो,
आणि ह्याची कशी विक्री आहे, कितीला काय?
ते साडेतीनशे रुपये दुसरे किलो विकतात, आपण तीनशे रुपये किलो विकतो.
हां, तीनशे रुपयाला. काय आतमध्ये काय आहे? टोमॅटोसारखं दिसते, खायला लागतंय.
ते हापूस आंब्यासारखं खायला लागतं.
आणि ह्याचं शरीराला सुद्धा जे पोषक आहे.
पौष्टिक आहे काय.
त्यानंतर ड्रॅगन फ्रूटची विक्री कशी आहे?
ड्रॅगन आता एकशे तीस रुपये, एकशे वीस रुपये किलो चालू आहे.
किलो चालू आहे, ते सुद्धा शरीराला चांगलं आहे.
हम्म. हो, एकदम भारी.
त्यानंतर तुम्ही या ठिकाणी हे दोन वेगळे असं फळं ठेवलेत, द्राक्षासारखे दिसतात, ते घ्या बघू जरा, ते काय वाटतं.
हे लिची, हे लिची आहे,
हे काय म्हणायचं याला?
ह्याला लिची म्हणतात.
लिच्ची. काय हे म्हणजे कुठून आणतं मागवत आहे?
हे साऊथ आफ्रिकेत आहे.
South Africa. आणि पलीकडे आहे ते ह्याच्यासारखं द्राक्षासारखं
युरोपचे आहे.
काय आहे ते? दक्षिण आफ्रिकेचं आहे ते. काय ते, त्याला काय म्हणायचं?
साऊथ आफ्रिका द्राक्ष.
द्राक्ष एवढे मोठे आहेत, जरा घ्या की इकडं एक बघूया आपण टेस्ट त्याचा.
हो, खावा की.
साऊथ आफ्रिकेहून सध्या हे द्राक्षे आहेत, असे ते अति अतिशय गोड आहेत. कसं कसं किलो लावलाय तुम्ही?
एकदम भारी आहे. ते तीनशे रुपये किलो आहे.
तीनशे रुपये. गिऱ्हाईक आहे त्याला? हां हां. त्यानंतर छोटे ते मोसंबी आहेत, संत्रा, हे कुठून मागवत आहे?
हे साऊथ आफ्रिकेचे येते.
हे साऊथ आफ्रिकेतून हे संत्रा आहेत, अतिशय गोड आहेत, ह्याला मॅन्ड्रिन सुद्धा म्हणतात असे ते.
मॅन्ड्रिन म्हणतात. मी संत्रा सोडा.
हां, संत्रा या ठिकाणी सुरू आहे या गिरा. मग एकंदरीत तुमच्याबरोबर आणि कोण आहे?
आणि माझ्याबरोबर मेहुणा आहे.
मेवणा आहे, तो तुमच्याबरोबर काम करतोय.
हम्म. हो, बस.
हां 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 हां. कशा पद्धतीनं सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, काय कसं करताय बंदोबस्त?
काय नाही, वर कागद मारलाय आपलं, कागदाखाली आपलं माल लावणे, गिरायकाची सेवा करत राहणे.
माल लावताय. हां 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 हां. गेले पंधरा वर्ष करताय अविरत.
हो, पंधरा झाली.
सुट्टी कधी घेताय?
सुट्टी असं दीपावलीला पाडव्यालाच असते.
पाडव्याला. इतर वेळी सुट्टी घेत नाही.
नाही, रोज चालू असतं.
हां हां हां. काय बरं आहे, मार्जिन राहते बऱ्यापैकी?
हो, हाय, बरं आहे आपलं म्हणायचं, आपलं करत राहणे.
हां हां हां. धन्यवाद. हे होते फळ विक्रेते माझ्या समवेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती त्यांनी या ठिकाणी दिली. आरोग्याला फळं हे अतिशय चांगल्या पद्धतीने आहेत, प्रत्येकाने फळं घेतलीच पाहिजे.
आणि यासाठी ते सुद्धा स्वतः प्रबोधन करतात आणि सेंद्रिय फळं पण यांच्याकडे भरपूर आहेत. धन्यवाद. अ, नमस्कार, माझ्या समवेत अ, या ठिकाणी या मावशी आहेत. काय नाव आपलं?
कल्पना फगरे.
कल्पना फगरे.
फगरे.
गाव कुठलं प्रॉपर?
उदगाव.
उदगाव.
हं.
अ, ही पेरू कुठले पेरू, काय म्हणायचं पेरूला?
Red diamond.
Red diamond. कुठून मागवताय?
हं. मार्केट.
मार्केटमधून मागवताय.
हां.
तुम्ही स्वतः जातात का आणून इथं देतात?
नाही, माझं मी स्वतः जाते.
स्वतः तुम्ही जाऊन खरेदी करून सकाळी किती वाजता स्टॉल मारताय?
हां. मला सकाळी सहाला जायला लागते तिथं मार्केटला.
हां,
घरातनं मग आणि मार्केटसनं घरला जायला लागते. तिथनं आवरायचं दहा वाजता येत आहे याऊन लावायला.
जेवणाचं कसं करताय दिवसभर?
डबा घेऊन येते संग.
डबा इथल्या इथे जेवण करताय, गिराईक बघायचं, डबा करायचं.
हां, येते. हम्म.
दिवाळी कशी झाले?
दिवाळी मस्त झाली.
छान झाले.
झाली.
काय केलं घरामध्ये जास्त? लाडू, करंज्या?
चिवडा, लाडू, चक्र करंज्या, शंकरपाळी.
बर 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 बर. हम्म, हम्म, हम्म. बर, आता तेलकट लोक खायचं कमी केलेत किंवा बेकरीचे पदार्थ खायचे लोक कमी केलेत, फळाकडे लोक वळलेत. लोकांना काय सांगता, याचं महत्व सांगा पेरूचं काय?
हा, पेरू. ह्याला शुगर पे शुगर कमी होते पेरूमुळे.
हा हा, पुढे बघा.
हा, पौष्टिक आहे.
हा, आणि
सु आणि काय रगतवाढी.
हा, आणि हे लाल कलरचे पेरू आहेत, आतमध्ये लाल आहे, त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
हा, लाल कलर. हा, ते सीडलेस.
एवढे मोठे पेरू, सीडलेस, ते टेस्टला पण चांगले आहेत.
हां, टेस्टला पण मस्त आहे.
हा, कसं किलो लावले आता तुम्ही?
हे शंभरच देते, शंभरला सव्वा के जी, शंभरला दीड.
शंभर किलो. आणि असं कट करून मीठ टाकून पण देत आहे.
हां हां.
बरं बरं बरं. सकाळी संध्याकाळी किती वाजेपर्यंत थांबताय?
साडेसात वाजता.
साडेसात वाजेपर्यंत थांबताय.
हां हां.
दिवसभर. सुट्टी कधी घेताय?
सुट्टी कधी मनाला आलं तर. हं.
पण कंटिन्यू थांबताय.
हां, कंटिन्यू.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.